Hello, good evening. तर आज आलेली आहे एक स्पेशल विषय घेऊन तुमच्यासोबत. खूप दिवसांनी चर्चा करते. व्लॉगिंगचे व्हिडिओ तर रोजच चालू असतात, पण एक काही गोष्टी शेअर कराव्याशा वाटल्या तुमच्यासोबत म्हणून आजचा हा व्हिडिओ करायला बसले. तर गोष्ट अशी आहे की काल मी जिथे सर्व्हिस करते तिथून मला एका घाटातून जावं लागतं. तर तिथे तो जो घाट आहे तिथे अनेक पक्षी येत असतात. आणि आता सध्या उन्हाची एवढी तीव्रता आहे आणि पाण्याचं इतकं दुर्भिक्ष निर्माण झालेलं आहे की पाण्याचं थेंबही कुठे पाहायला भेटत नाही. तर अशा वेळेस आम्ही म्हणजे वैयक्तिक माझ्या काही भगिनी पण आहेत की जे आम्ही तिथे धान्य आणि पाण्याची व्यवस्था उन्हाळ्यामध्ये तरी करतो. कारण कसं असतं, उन्हाळ्यामध्ये फार गरज असते पक्ष्यांना, कारण कुठेच पाणी मिळत नाही आणि पाणी नसल्यामुळे पीक पिकंही नसतात, पिकं नसल्यामुळे त्यांना खाण्याची पण खूप हाल असतात. तर अशा वेळेस जर आपण त्यांना थोडंसं धान्य किंवा पाण्याची जर सोय केली तर बिघडलं कुठं. मी काल अशाच संदर्भात एक हे केलं होतं, पोस्ट क्रिएट केली होती आणि व्हिडिओ केलेला होता एक छोटासा. त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं सगळ्यांना, व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की आपण सगळेजण प्रयत्न करूयात, जिथे शक्य असेल तिथं धान्याची पाण्याची व्यवस्था करूयात. आणि सांगण्याचा किंवा ह्या पोस्ट टाकण्याचा उद्देश हाच असतो की याच्यातून कोणीतरी चांगलं काहीतरी घ्यावं आणि एखाद्याने जरी ते अंमलबजावणी त्याची केली तर आपल्या टाकण्याचा उद्देश सफल झाला असं मला म्हणता येईल. पण काहींना वेगळेच संदर्भ घेतले, काहींनी काहींनी वेगळे वेगळे घेतले. म्हणे एवढं तुम्ही करता मग ते फोटो काढण्याची काय गरज, टाकण्याची काय गरज, फोटो काढण्याची काय गरज, टाकण्याची काय गरज. अहो, जर आपण काही चांगली गोष्ट केली, मी नाही म्हणत सगळ्या गोष्टींचं तुम्ही, अशा तर मी वैयक्तिक खूप साऱ्या गोष्टी करते की ज्या फक्त माझ्या मनालाच माहिती आहे, म्हणजे सर आणि मी वैयक्तिक जे काही समाजकारण किंवा जे काही आपण म्हणतो समाजसेवा, ह्या प्रकारातल्या ज्या काही गोष्टी आम्ही दोघं जण करतो ह्या गोष्टी फक्त आम्हाला, माझ्या सरांना माहीत नाहीत आणि सरांच्या मला माहीत नाहीत, इतक्या गुपित असतात. पण काही ज्या गोष्टी आहेत ज्या त्या दाखवाव्या लागतात. आता सपोज मी काल जी पोस्ट टाकली चिमण्यांना धान्याची आणि पाणी ठेवण्याची, हे का टाकते की मी लोकांना प्रवृत्त करत होते की ठीक आहे बाबा मी केलंय तुम्ही पण करा, प्रत्येकाने आपापल्या टेरेसवर धान्य पाण्याची व्यवस्था करा किंवा बाहेर असं कुठले जर आता मी ठेवलाय तिथे एक ट्रे, त्या ट्रेमध्ये पाणी टाकलंय, तुम्ही तिथून जर चालत तुम्ही तिथून चाललेले असाल, तुमच्याकडे पाणी असेल तर ती पाण्याची बॉटल रिकामी करू शकतात ना तुम्ही त्याच्यामध्ये, कमीत कमी एवढा तरी चेंजेस आपल्यामध्ये होऊ शकतो की नाही. तर या यासाठी मी ह्या काही पोस्ट टाकल्या होत्या. आणि असंच आमचं एक नैसर्गिक ज्यांना झाडांची याची बागेची आवड आहे असा एक आमचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवर पण मी ही पोस्ट टाकलेली होती. तर ती पोस्ट इतकी इतकी उचलून धरली लोकांनी. मला माहीतही नव्हतं, रात्री मी उशिरा टाकलेली होती. म्हटलं आता केव्हा अप्रूव्ह होईल तेव्हा होईल. मी जस्ट त्याचं रील टाकलेलं होतं एका मिनिटाचं आणि खाली लिहिलं होतं की तीव्र पाण्याची टंचाई, दुष्काळ अशा परिस्थितीमध्ये पक्ष्यांच्या मदतीसाठी फक्त आपण असा असा एक उपक्रम करूयात. सगळ्यांनी जिथे शक्य होईल तिथं पाण्याची व्यवस्था करा, थोडीशी धान्याचीही व्यवस्था करा. तर हे पहा, आता जसं समाज म्हटल्यावर चांगल्या गोष्टी आणि वाईट गोष्टी या दोन्ही आलेल्या असतात, तसं चांगले कमेंट करणारे लोक भरपूर आहेत हो जगामध्ये. पण ते म्हणतात ना, ज्यांच्या घडणमध्येच काहीतरी खोट असते असे लोक पण असतात. म्हणजे किती क्षुल्लक गोष्ट, पक्ष्यांना धान्य पाणी ठेवायचंच सांगते मी, दुसरं काही सांगत नाही. त्याच्यामध्ये पण काय शंका क्रिएट केल्या लोकांनी, म्हणजे विचाराच्या पलीकडे. मला वाटलं सुद्धा नव्हतं की एवढं काही त्याच्यावर मंथन, विचार मंथन होऊ शकतं त्या पोस्टवर. माझं तर आज दुपारनंतर डोकं आहे ना असं एकदम चक्रावून गेल्यासारखं झालं होतं कमेंट पाहून. आणि मला माहीतही नव्हतं की एवढ्या कमेंट त्याला पडलेल्या आहेत. <laughs> मी नंतर म्हटलं आता प्रत्येकाला एवढं उत्तर देण्यापेक्षा आपण काय करावं, एक पोस्ट सेपरेट क्रिएट करावी. मोठं हातभर एवढं मोठं लिहिलं त्या ग्रुपमध्ये आणि त्याचं जेवढ्या काही लोकांच्या शंका होत्या त्या शंकांचं निरसन केलं. शंकावाले लोक फक्त पाच ते सहा टक्के होते, पंच्याण्णव नव्वद पंच्याण्णव टक्के लोकांनी कौतुकच केलं आणि आम्हीही या प्रकारे नक्की काहीतरी करू असं सांगितलंही. म्हणजे क्षुल्लक सोपी गोष्ट, तुम्हाला वाटेल तर करा, नाही वाटलं तर अजिबात करू नका. आम्ही काही तुम्हाला हाताला धरून ती करणार नाहीत. पण जे करतायत त्याला विरोध का करता तुम्ही? हं? फक्त दुसऱ्यांचे पाय मागे खेचण्याचंच काम आहे ना हे. मला काय त्याच्यातून मला प्रसिद्धी नको आहे, माझं कौतुक कुणी करावं मला अजिबात अपेक्षा नाही, अजिबात अपेक्षा नाही. कुणी मी टाकली कमेंट, मी टाकली पोस्ट म्हणून मला त्याला उत्तर मिळालं पाहिजे किंवा वा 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 माझी करावी असा अजिबात विषय नाही आहे. एक चांगल्या मनाने काहीतरी गोष्ट करण्याचा प्रयत्न केला मी. ज्याला चांगलं वाटलं त्यांनी चांगल्या रीतीने घेतलं, ज्यांच्या इथंच काहीतरी सडलेलं असतं ते त्या रीतीने घेतात, त्याला आपण चेंज करू शकत नाही किंवा आपण त्याचं एक्सप्लेनेशन देत बसलं तर तेही समजून घेण्याची त्यांची मानसिकता नसते. आणि <laughs> कधी कधी चांगल्या गोष्टीचं खऱ्या गोष्टीचं एक्सप्लेनेशन जरी देत बसलं तरी खोट्यामध्ये निघतं माणूस, याचे अनेक उदाहरणं आहेत. तर आता लोकांच्या कमेंट मी सांगते, निगेटिव्ह कमेंट काय होत्या. लोकांच्या कमेंट अशा होत्या की तुम्ही नैसर्गिक जे चक्र चालू आहे प्राणी पक्ष्यांचं तर ते तुम्ही डिस्टर्ब करत आहात. तुम्ही ह्या आयत्या अन्नाची त्यांना सोय सोय करून देतायत, म्हणजे त्यांचं ते जे आहे शोध तो कमी होईल, त्यांचं नैसर्गिक जे हे आहे करण्याचं शक्ती ती कमी होईल. अरे काय शक्ती कमी होईल? आज बाहेर काहीच नाही. परिस्थितीनुसार वागा ना तुम्ही. मी तुम्हाला म्हणत नाही ज्यावेळेस अन्नधान्य येतंय, पाऊस येतोय त्याच्यावेळेस त्यावेळेस तुम्ही त्यांना धान्याची सोय करा आणि त्यांना घरात सोम काय म्हणतात सांभाळत बसा, मी म्हणत नाही तसं. आज परिस्थिती काय आहे? आज उन्हाळा आहे, तीव्र उन्हाळा आहे. कुठंच तलावामध्ये कुठं कुठंच पाण्याची सोय नाही, कुठंच. आणि अशा वेळेस मग आपण नाही आप त्यांना धावून जायचं तर मग काय उपयोग आहे? मग आज माणसांना सुद्धा घडोघडी एकमेकांची गरज पडते, एकमेकांचं काय म्हणतो आपण, आता मी शब्द नाहीत माझ्याकडे. आपण नैसर्गिक आदिवा आपणच ह्या सगळ्या गोष्टी क्रिएट केलेल्या आहेत. हा सगळ्या माणसाचा दोष आहे. आपण त्यांचा अधिवास नष्ट केलाय, आपण झाडं तोडलेत, आपण सगळ्या गोष्टी हे केल्यात, त्याच्यामुळं ते त्याचे परिणाम एवढे वाईट झालेत, एवढे वाईट झालेत. आणि त्याच्यातून थोडंसं कुठंतरी सत्कार्य आपण जर करत असलो तर त्यात काही चुकीचं नाही आहे, पण घेणारे फार निगेटिव्हली घेतात ह्या गोष्टी. खूप वाईट वाटलं मला या गोष्टीचं. आज नद्या कोरड्या पडल्यात, गंगा गं गंगासारखी नदी कोरडी पडली आज. आज त्याच्यात निम्म्या कुठे निम्म्यापेक्षा पाणी पातळी कमी झाली आहे. फक्त वीस ते पंचवीस वर्ष थोडेफार असे तसे निघतील. आणि ह्या गोष्टींमध्ये आपल्या स्व आपल्या ह्या सगळ्या रुटीनमध्ये, माणसाच्या ह्या सगळ्या कामामध्ये जर चेंजेस नाही झाले तर वीस ते पंचवीस वर्षांनी आपण पुढच्या पिढीला मरणाच्या दारात ढकलणार आहोत. हे सगळ्यांनी ठाम स्वीकारून घ्या. काही करू नका, दोनच झाडं लावा आणि ते दोन झाडं फक्त जगवा. लावायला तुम्ही दहा पंधरा लावू शकता, पण ते दोन झाडं फक्त दोनच लावा आणि दोनच जगवा, एवढंच माझं म्हणणं आहे. काही लोक म्हटले <laughs> रीलसाठी करतात, रील टाकल्यामुळे आता पक्षीच धावून येतील. त्यांना आजचा फोटो टाकला मी. खारुताई तिथे मी सकाळीच चालले होते शाळेमध्ये, ते खारुताई ते खात बसले होते, एवढं छान वाटलं. मी थोडीशी पुढे गेले होते, परत थांबले आणि तिथून झूम करून तो फोटो घेतला होता जस्ट, आणि कुठे टाकलेला पण नव्हता. एक मला एक आनंद वाटतो त्या गोष्टीमध्ये, म्हणून मी ह्या गोष्टी करते. आणि त्या माणसाची ती कमेंट आली, रीलसाठी तुम्ही असं करतात, मग त्या माणसाला मी तो फोटो टाकला. तर म्हटलं हे पहा म्हटलं, आणि ते म्हणे मग फोटो वगैरे एवढं काढून टाकायची काय गरज? अहो फोटो वगैरे काढून टाकायची काय गरज? चार लोक प्रेरित होतात ना, चार लोक करतात ना. तुझ्या काय पोटात दुखतंय? हं? तुला करायचं नाही ठीक आहे, आम्ही रीलसाठी करतो, आम्ही फोटोसाठी करतो, पण आम्ही त्याच्यासाठी का होईना करतो ना. तू त्याच्यासाठी केलं का काही? तू फोटोसाठी कर बरं एकदा, जाऊ दे कर. तू थोडंसं धान्य ठेवून बघ, थोडं पाणी ठेवून बघ, तुझ्या जीवाला किती झळ लागते एकदा बघ, ठेवूनच बघ. दिसायला म्हणायला काही गोष्टी सोप्या असतात, करणं फार कठीण असतं. आज पंधरा ते वीस दिवस झाले मी सुद्धा ठा मनात ठरवत होते, इथं पाणी ठेवायचंय, धान्य ठेवायचंय, पाणी ठेवायचंय, धान्य ठेवायचंय. मला पंधरा वीस दिवस लागले करायला ह्या गोष्टी. बोलणं खूप सोपं असतं भाऊ, करणं खूप अवघड असतं. दिसायला एखादी गोष्ट सोपी दिसत असली तरी ती तेवढी सोपी नसते, हे सगळ्यांनी समजून घ्या.
आणि त्या गोष्टीचा चांगला परिणाम म्हणजे असा की आज मला माझे काही बांधव भेटले. मी माझ्या शाळेच्या ग्रुपवर ही पोस्ट टाकलेली होती, जिथे माझे सगळे शिक्षक बांधव भगिनी आहेत. तर मला आज आवर्जून काही शिक्षकांनी सांगितलं की मॅडम आम्ही सुद्धा पाणी टाकलं, तिथे धान्य टाकलं. यात काही वाईट झालं का? हं? काही वाईट आहे का याच्यामध्ये? चांगलीच गोष्ट घेतली ना, का काही आपण वाईट प्रसार करतोय? आज आमच्या साहेबांनी सुद्धा माझं कौतुक केलं, म्हणे मॅडम खूप मला आवडला तुमचा उपक्रम. मला त्यांनी कोणी कौतुक करावं आणि कोणी आवडावं म्हणून हे मी केलेलं नाहीये. याच्यातून तुम्ही माझं अजिबात कौतुक करू नका, तुम्ही त्याच्यातून फक्त काहीतरी बोध घ्या आणि तुम्ही सुद्धा एक सकारात्मक प्रयत्न करा. माझं म्हणणं एवढंच होतं की प्रत्येकाने नाही कुठं बाहेर करणं झालं, स्वतःच्या टेरेसवर थोडंसं करण्याचा प्रयत्न करा. मी माझ्या घरीसुद्धा ते बर्ड फीडर लावलेलं आहे, दोन तीन ट्रेमध्ये पाणी ठेवलेलं आहे. याच्यासाठी ह्या गोष्टी आहेत. पाण्याची परिस्थिती कशी कशी अवघड झाली आहे न सांगण्यासारखं आहे त्या गोष्टी. मागच्या वर्षी मी अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी येथील आहे आणि आमचा कुकी शांत बस हा जो भाग आहे हा भाग पूर्ण पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये येतो आणि पावसाचं एवढं दुर्भिक्ष निर्माण झालंय गेल्या दोन वर्षापासून. पाऊस फक्त मागच्या वर्षी जमीन ओली करण्यापुरताच आला होता, म्हणजे कुठेच नद्यांना पाणी नाही गेलं, कुठेच विहिरींना पाणी नाही आलं, खालची फक्त माती ओली झाली, कुठेच तळी नाही भरली. आणि त्या साऱ्यांचा एकंदरीत परिणाम असा झाला की या वर्षी, मागच्या वर्षाचा परिणाम या वर्षी झाला. या वर्षी कुठेच इतकं पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. आता काही लोक असतील की काही ठिकाणी जमिनीचा असा काही भाग असतो की तिथं पाणी असतं भरपूर, त्यामुळे त्यांना काही त्याचं काही वाटत नाही. पण आज खेडोपाडी पण पाहते मी, बऱ्याच ठिकाणी पाहण्यात येतात ह्या गोष्टी. खूप वाईट परिस्थिती आहे. शाळेमध्ये जाताना एक भिल्लांची वस्ती लागते, एक भिल्लांची वस्ती लागते. अगदी छोटी छोटी मुलं दुसरी तिसरीची पाण्याचा हंडा घेऊन खूप लांब जातात. आपल्या मुलांना साधं दोन बॉटल घेऊन चालता येत नाही, ते मुलं एवढा मोठा हंडा घेऊन खूप लांबून पिण्याचं पाणी आणतात. अशी परिस्थिती मी रोज पाहते. आणि ज्यावेळेस आपण ह्या परिस्थितीमधून जातो किंवा ह्या गोष्टी आपण पाहतो त्यावेळेस आपल्याला त्याचं गांभीर्य लक्षात येतं. बोलणाऱ्याला काही लागत नाही, बोलणाऱ्याला सगळ्या गोष्टी सोप्या वाटतात. तर सांगण्याचा उद्देश एवढाच की चांगल्या गोष्टी घ्या. कुणाच्या वाईट कमेंटमुळं माझ्यावर परिणाम झाला असं काही नाही आहे, कारण कौतुक करणारे, पॉझिटिव्हली घेणारे लोक खूप आहेत आणि त्यांनी मला खूप एन्करेज केलंय, खूप एन्करेज केलंय. तो विषय नाही आहे. फक्त हे काय होतं की मला काही गोष्टी सहन होत नाहीत, पाहवत नाही. आणि ह्या वर्षी परिस्थिती अशी झालेली, इतकी भीषण झालेली आहे. मागच्या वर्षीसारखं ह्या वर्षी जरी पाऊस नाही आला तर जगणं मुश्किल होईल लोकांचं. त्याच्यामुळे सगळ्यांनी एक पॉझिटिव्हली हे करावं, प्रार्थना करावी की ह्या वर्षी सुबकता यावी, पाऊस खूप पडावा. बाकी काहीच नाही, एवढंच माझं म्हणणं आहे.